तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये येत्या काही भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. सर्वजण इकडे संगीतमध्ये फार बिझी असतात, त्याची तयारीमध्ये सर्वजण लागलेले असतात आणि इकडे ती ऐश्वर्या देखील फार आनंदी असते, ती फार खुश असते आणि ती गाफील असते, कारण तिला असं वाटत असतं आता तिचं सर्व स्वप्न खरं होणार आहे. पण खरं तर आता हे तर जानकीच्या प्लॅनमध्ये ऐश्वर्या अडकत गेलेली असते, पण तिला मात्र याचा जरा देखील अंदाजा नसतो. तिला तर असंच वाटत असतं की आता जानकी पूर्णपणे हतबल झालेली आहे आणि आता ऐश्वर्या जसं म्हणेल तसंच जानकी ऐकेन. पण खरं तर जानकीच्या प्लॅनमध्ये ऐश्वर्या फसलेली असते. त्यानंतर ती ऐश्वर्या फारच खुश असते आणि इकडे सौमित्र आणि जानकी आता संगीतचा परफॉर्मन्स करताना ती जी स्टोरी तिला बनवून सांगणार असतात. याचाच अर्थ असा की ते सौमित्र आणि ती अवंतिका दोघेजणं डान्स करत असतात आणि ते डान्स करत असताना त्या गाण्यामध्ये जे ऐश्वर्याने आत्तापर्यंत जे जे चुका केलेल्या आहेत ते सर्व ती सांगणार असते आणि ती सर्व ते समोर सांगत असताना मात्र ती जानकीचं पूर्ण लक्ष ते ऐश्वर्याच्या हालचालींकडेच असतं आणि इकडे सौमित्रा आणि ती अवंतिका दोघेजणे दाखवत असतात तिने कशा प्रकारे त्या सारंगला उल्लू बनवलं, प्रॉपर्टीचे पेपर्स खोटं बोलून स्वतःच्या नावावर करून घेतले आणि आता देखील तिने ज्या जानकीच्या आईला कशा पद्धतीने त्रास दिला हे सर्व ते स्टोरीच्या माध्यमातून गाण्यामध्ये व्यक्त करत असतात. आणि हा सर्व प्रकार बघून त्या ऐश्वर्याला तर मनामध्ये धडकीच बसते, तिच्या मनामध्ये भीती वाटत असते, कारण तिला वाटत असतं हे सर्व काय चाललेलं आहे आणि ही जानकी हे असं सर्व का करत आहे, यांचा काही प्लॅन तर नसेल ना, नेमकं हे लोक माझ्याशी असं का वागत आहेत, ह्या सर्व गोष्टींचा ती विचारच करत असते आणि तिला देखील तिने मागे केलेल्या गुन्ह्यांची उजळणी होत असते आणि आता तिच्या मनामध्ये फारच भीती बसलेली असते आणि तिला आता प्रत्येकामध्ये सारंगच दिसायला लागलेला असतो, कारण सारंग देखील तिथे आलेला असतो आणि त्या ऐश्वर्याला सगळीकडे सारंग दिसायला लागलेला असतो, कारण खरोखरच सारंग तिथे आलेला असतो आणि तिला वाटतं सारंग तर मेलेला आहे आणि पण मला हा सारंग कसं सगळीकडे दिसत आहे, खरंच सारंग वापस आला की काय, का हा सारंगचा आत्मा आहे, ह्या सगळ्या विचारांमध्ये ती गोंधळलेली असते आणि ती फारच घाबरलेली देखील असते. तिथे आईमध्ये, सौमित्रा आईमध्ये, जानकीमध्ये आणि सगळ्यांमध्येच तिला सारंग दिसायला लागलेला असतो, कारण जानकीचाच हा प्लॅन असतो सारंगने तिथे येऊन तिच्या मनामध्ये भीती निर्माण करण्याचा. आणि इकडे त्या लताबाईंच्या मनामध्ये एक दुष्ट कल्पना देखील आलेली असते ती लताबाई त्या मायाला म्हणत असते, आता मला राहवत नाही, बास झालं, मी हा त्रास आता सहन करू शकत नाही, मला इथनं काहीही करून बाहेर पडायचंच आहे. हवं तर मी याच्यासाठी माझा जीव देखील धोक्यात टाकायला तयार आहे, पण तू मला तुझी साथ देशील ना, असं ती विचारत असते त्या मायाला. त्यावर माया म्हणते, मी तुमची साथ देईल, पण मला सांगा तरी तुमच्या डोक्यामध्ये अशी कोणती कल्पना आलेली आहे? त्यावर ती म्हणते, आता ह्या घराला आग लागण्याशिवाय आपल्याकडे कोणताही पर्याय उरलेला नाही. त्यानंतर ती त्या माणसाला सांगते, बहाणा बनवते की आमचं गॅस सिलेंडर संपलेलं आहे आणि आता स्टोव आम्हाला लागणार आहे, त्यासाठी आम्हाला एक कॅन रॉकेल आणून दे. त्यावर तो माणूस त्यांचं ऐकतो आणि त्यांना एक रॉकेलची कॅन देखील तिथे आणून देतो. पण मात्र तो माणूस गेल्यानंतर इकडे ती माया फारच घाबरलेली असते, कारण हे गोष्ट करण्यापासून ती माया त्या लताबाईंना अडवत असते, कारण त्या मायाचा मात्र ह्या गोष्टीला पूर्णपणे विरोध असतो. ती म्हणत असते, तुम्ही असं करू नका, जर उगाचच आपण असं काहीतरी करायला गेलो आणि आपल्या जीवावर बेतलं तर आपण काय करणार आहोत, असं म्हणून ती लताबाईंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यानंतर इकडे त्या अवंतिकाने हा सर्व चालू असलेला प्रकार त्या आजीला कळू नये आणि ज्यावेळेस सारंग समोर येईल त्यावेळेस आजीने त्याला बघू नये, नाहीतर आजीला संशय येईल असं, त्यामुळे ती आजीला ज्यूसमधनं झोपेचं औषध देऊन आजीला झोपवून टाकते. आणि इकडे त्या ऐश्वर्याला मात्र सारंग दिसत असतो आणि त्यानंतर ती म्हणते, थांबवा, हे सगळं काय चाललेलं आहे? पण तरी देखील म्युझिक, गाण्यांचा आवाज आणि सारंग तिला दिसत असतो आणि तेवढ्यातच लाईट देखील जाते. त्यानंतर ती जोराजोरात ओरडते आणि चक्कर येऊन पडते. त्यावर ती चक्कर येऊन पडल्यानंतर ती जानकी आणि ऋषिकेश तिथे येतात, तिला शुद्धीवर आणतात, तिच्या अंगावर थोडंसं पाणी शिंपडतात आणि तिला विचारतात, काय झालं, तू अशी का पडलीस? त्यावर ती फार घाबरलेली असते, तिच्या तोंडातनं आवाज देखील निघत नसतो. ती म्हणते, हे सर्व काय चालू आहे, मला आत्ता इथे सारंग दिसला होता. जानकी, माझ्यावर विश्वास ठेव, सारंग इथेच आहे, तो जिवंत आहे. त्यावर ती म्हणते, असं कसं असू शकतं ऐश्वर्या, कदाचित तू सारंग भाऊजी इथे नाही आहेत, कदाचित तू त्यांच्या आत्म्याला इथे पाहिलेलं असशील, कारण तुला माहीतच आहे सारंग भाऊजींचं तुझ्यावर किती प्रेम होतं आणि तू आता मूव ऑन होत आहेस. आता सारंग भाऊजींच्या बाळांना नवीन वडील भेटत आहेत हा विचार पाहून ते देखील तुझ्या आनंदामध्ये सामील झाले असतील. हे तिच्या तोंडातनं वाक्य ऐकून तर ती आणखीनच घाबरते आणि तिच्या मनामध्ये असा विचार येतो, नाही नाही, हे तर खोटं आहे, माझ्या पोटामध्ये सारंगचं बाळ नाही आहे, हे तर सारंगला कळालं नसेल ना, आणि मी आता लग्न करत आहे यावर म्हणूनच तर ते चिडून इथे आलेले नसेल ना त्यांचा आत्मा, असं ती विचार करत असते आणि घाबरलेली देखील असते. तिला फार घाम आलेला असतो आणि त्यानंतर जानकी तिला म्हणते, तू थांब, तुला पाणी हवंय का, थांब मी पाणी आणते, असं म्हणून ती जाते आणि तिथे पाण्याचा ग्लास घेऊन चक्क सारंग त्या ऐश्वर्यासमोर उभा राहतो. त्यावर ती म्हणते, हे कोण आहे सारंग, तू इथे कसं काय? त्यावर तो म्हणत असतो, मला पिऊन घाबरलीस का तू? तू तर इतकी खोटारडी आहेस, माझ्या पोटामध्ये तुझं बाळ आहे असं तू म्हणालीस, तुला खोटं बोलताना काहीच कसं वाटलं नाही आणि माझ्या मरण्याचं कारण देखील तूच आहेस, मग मी आता तुझ्या पदरामध्ये अशी सुख कशी पडू देईल, असं तो सारंग त्या ऐश्वर्याला म्हणत असतो. पण त्या सारंगचा आवाज ऐकून आणि त्याला समोर बघून ती ऐश्वर्या फारच घाबरलेली असते. तिची पळताधुई झालेली असते, तिला काहीही समजत नसतं आता काय करावं. त्यानंतरच ती जानकी तेवढ्यातच तिथे लाईट देखील घालवते आणि त्यानंतर ती जोराजोरात सर्वांना आवाज द्यायला लागते. त्यानंतर सर्वजण तिच्या जवळ येतात. सौमित्रा म्हणते, अगं तुला तर आनंदच व्हायला हवा, तू कशाला एवढी घाबरलेली आहेस? तुझ्या आनंदामध्ये सारंग देखील सामील झालेला आहे, याचा तुला आनंद होत नाहीये का? त्यावर ती म्हणते, आई तुम्ही तरी असं बोलू नका, आजीला बोलवा, आजी कुठे आहेत? पण आजी मात्र इकडे झोपलेले असतात, तिला मात्र यातलं काहीही माहीत नसतं, त्यामुळे ती रडत असते, जोराजोरात आरडाओरडा करत असते. त्यानंतर तो सारंग म्हणतो, आता तू खरं खरं सांग, तुझ्या गुन्ह्याची कबुली दे, नाहीतर उगाचच मला तुझ्या अंगामध्ये येऊन सगळ्यांना तुझ्या तोंडून सांगावं लागेल. त्यावर ती फार घाबरलेली असते आणि ती म्हणते, नाही नको. त्यावर ती स्वतः सगळं खरं काय ते स्वतःच्या तोंडातून सांगायला लागते. आणि इकडे त्या लताबाईंनी मात्र सगळ्या त्यांच्या घराला आग लावलेली असते. त्यानंतर ती सगळं रॉकेल सगळ्या घरामध्ये शिंपडते आणि सगळीकडे आग लावते. तिचं असं म्हणणं असतं, इथे आग लागल्यानंतर सगळीकडे लोक इथे जमा होतील आणि त्यानंतर आपण इथनं त्या गर्दीतनं निसटून जाऊ, अशा प्रकारे तिने असा प्लॅन बनवलेला असतो. त्यानंतर ठरलेल्या प्लॅनप्रमाणे ती तिथे आग लावते आणि त्यानंतर घरातनं जळालेला आग लागलेला धूर निघत असतो. गॅलरीतनं आग देखील लोकांना दिसत असते. हे पाहून बाहेर जो राखणदार माणूस बसलेला असतो तो तिथे येतो आणि दार तोडून आतमध्ये जातो. त्यानंतर तिथे त्याला आतमध्ये गेल्यानंतर सगळीकडे आगच आग दिसत असते. आगीचे लोंढे बाहेर येत असतात, त्यामुळे त्याला आतमध्ये जाता येत नाही. आणि अशी झालेली गर्दी पाहून तिथे आजूबाजूचे लोकही जमा होतात. आग पाहून कन्स्ट्रक्शनवरचे सगळे कामगार वर्गही तिथे येतो आणि त्यानंतर पाणी टाकायला लागतो. हे पाहून तर तो माणूस फारच घाबरलेला असतो. ते त्याला वाटतं आता जर हे बॉसला कळालं तर बॉस मला जिवंत सोडणार नाही. त्यानंतर ती आग शांत होते. त्या माणसांनी त्या आगीवर खूप घरामध्ये पाणी टाकलेलं असतं.
त्यानंतर तो घरामध्ये जातो आणि सगळीकडे बघतो तर तिथे कुठेच त्याला लताबाई आणि माया सापडत नाहीत, कारण लताबाई आणि माया तर खिडकीतनं आधीच निसटून गेलेले असतात आणि घरामध्ये त्यांनी आग लावलेली असते. तर हा सर्व प्रकार त्या माणसाला सांगतो. त्यावर तो माणूस हे ऐकून फारच चिडतो, त्याची तळपायाची आगच मस्तकाला जाते आणि त्यानंतर तो माणूस त्याच्या डोक्यावरती बंदूक धरून त्याला बंदुकीचा रोख दाखवून त्याला धमकी द्यायला लागतो आणि त्याला म्हणतो, त्या दोघीजणी कुठे गेलेल्या आहेत, त्यांना लवकरात लवकर शोधून काढ, नाहीतर तुझं काही खरं नाही, तुझ्याकडे आता 24 तासच आहेत त्या दोघ्या म्हातारींना शोधण्यासाठी, असं तो माणूस त्यांचा बॉस म्हणतो आणि तिथनं निघून जातो. त्यानंतर इकडे लताबाई आणि माया तिथनं निसटून इकडे जानकीच्या घरी पोहोचलेले असतात, पण जानकीचं घर मात्र लॉक असतं, त्यांच्या घरी कोणीही नसतं, कारण सर्वजण संगीत आणि लग्नासाठी मंगल कार्यालयामध्ये लॉन्समध्ये गेलेले असतात. हे पाहून ती म्हणते, तुमची मुलगी कुठे आहे असं माया लताबाईंना विचारते. त्यावर ती म्हणते, हे तर मला देखील माहीत नाही, आता आपण काय करायचं माया? त्यावर ती म्हणते, आता आपण कॉल तरी करूयात, पण आपल्याकडे फोनही नाही आहे. त्यानंतर त्या टॅक्सी ड्रायव्हरचा तिथला फोन घेतात आणि तिला जानकीला फोन करतात, पण जानकी मात्र त्यांचा फोन उचलत नाही. त्यामुळे ती माया म्हणते, आता जर त्या माणसाने आपला पाठलाग केला किंवा आपल्याला पकडलं तर ते काही आपल्याला जिवंत ठेवणार नाहीयेत, आता आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया, तिथेच काय ते आपलं होईल, कारण आता आपण वापसही जाऊ शकत नाही. त्यामुळे त्या दोघीजणी तिथनं पोलीस स्टेशनला जाण्याचा निर्णय घेतात आणि इकडे त्या पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि इकडे ती लताबाई पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर त्यांची विचारपूस करण्यात येते आणि त्या पोलिसांना ही जानकीची आई आहे अशी ओळख पडते. त्यानंतर ते पोलीस जानकीला कॉल करतात, कारण त्या पोलिसांना देखील खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर ते पोलीस त्या जानकीला कॉल करून सांगतात की तुमच्या आई आमच्या ताब्यामध्ये आहेत, त्या मला भेटलेल्या आहेत. त्यानंतर ती सर्व काही पुरावे घेऊन जानकी देखील तिथे येते, कारण त्या आता सौमित्रनेही रेकॉर्डिंग केलेलं असतं. ज्यावेळेस ऐश्वर्या स्वतःच्या तोंडाने स्वतःचे गुन्हे कबूल करत होती त्यावेळेसच त्या सौमित्रने ते सर्व रेकॉर्ड केलेलं असतं. त्यानंतर तो पोलीस त्यांना सांगतो, तुमची आई आमच्या ताब्यामध्ये आहे आणि तुम्ही आता लवकरात लवकर पोलीस स्टेशनला या, तुमची आई इथेच माझ्याजवळ आहे. त्यानंतर इकडे जानकी, ऋषिकेश, सारंग, सौमित्र आणि सर्वच जण इकडे पोलीस स्टेशनला येतात. त्यावर ती जानकी आईला बघून फारच रडते, आई देखील तिला बघून फारच रडत असते, कारण त्या मायलेकींची खूप कठीण प्रसंगातनं भेट झालेली असते. त्या जानकीच्या नाही नाही त्या परीक्षा देवाने घेतलेल्या असतात, त्यामुळे तिला रडू अनावर होतं. ती तिच्या आईला गळा भेट करून फारच रडते आणि इकडे त्या दोघींची भावूक भेट बघून, मायलेकीची भेट पाहून सर्वजणांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यानंतर ती जानकी मायाला पाहून विचारते, आई हे कोण आहे, ह्यांनीच तुझी मदत केली का? त्यावर ती लताबाई तिला सांगते, नाही ग जानकी, हिने माझी मदत केलीच आहे, पण हिला देखील माझ्यासोबतच त्या माणसाने डांबून ठेवलं होतं. त्यावर ते पोलीस त्या माणसाबद्दल लताबाईला आणि मायाला विचारपूस करतात. त्यानंतर ते म्हणतात, जानकीला आणि ऋषिकेशला देखील प्रश्न पडलेला असतो, तो माणूस नेमका कोण असेल, का तो त्यांचा दुश्मन झालेला असेल. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.